नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात ही विशेष बातमी. क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून रोज 1 ते 1.25% परतावा देण्याची आमिष दाखवून ब्लॉक ओरा आणि डॉक्सी फायनान्स या कंपन्यांनी 25 लाख रुपयाची फसवणूक केल्याचा गुन्हा राधानगरी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. या गुन्ह्यातील दोन आरोपींपैकी एका आरोपीला राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेत न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. राधानगरी तालुक्यातील तळसंदे येथील सागर दत्तात्रय कांबळे यांनी या फसवणुकीबाबत राधानगरी पोलिसात फिर्याद दिली होती. ब्लॉक ओरा आणि डॉक्सी फायनान्स कंपनीचे प्रमुख घोरपडे आणि मोहिरे हे दोघे फेब्रुवारी 2022मध्ये फिर्यादी सागर कांबळे यांच्या घरी गेले. गुंतवणुकीवर रोज 1 ते 1.25% परतावा देण्याची आमिष दाखवून त्यांनी कांबळे यांना पैसे भरण्यास भाग पाडले. 3 महिन्यात दुप्पट रक्कम मिळेल असं सांगून जास्तीत जास्त पैसे भरण्यास सांगितले. सुरुवातीला 20 हजारांच्या गुंतवणुकीवर 8,000 रुपयाचा परतावा देऊन विश्वास संपादन केला. त्यानंतर कांबळे यांनी 4,80,000 रुपये भरले. त्याचा कोणताच परतावा मिळाला नाही. मुद्दल परत मिळाली अशी मागणी करूनही पैसे मिळत नसल्याने फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने राधानगरी पोलिसात फिर्याद दाखल केली होती. आरोपींनी न्यायालयात अटकपूर्वी जामिनासाठी प्रयत्न होते. न्यायालयाने जामीन नामंजूर केल्याने लक्षतीर्थ वसाहत कोल्हापूर येथे आरोपी अमोल विलासराव मोहिरे याला राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याला न्यायालयात हजर केले असताना न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अद्याप शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील आनंदराव प्रकाश घोरपडे फरारी आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली महेश घेरडीकर, किरण पाटील, प्रवीण पाटील अधिक तपास करीत आहेत. अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.